राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. राज्यामध्ये पावसाने बावीस हजार हेक्टरवरील पिके बाधित, अमरावतीमध्ये सर्वाधिक दहा हजार हेक्टरवर फटका. तर आता नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. पुढील पाच दिवस पावसाची शक्यता, काही जिल्ह्यांना ऑरेंज तर काही जिल्ह्यांना येलो अलर्ट. बेमोसमी पावसाचा कहर सुरूच, राज्यातील शेतकऱ्यांना तसेच नागरिकांना सतर्कतेचा इशारा कायम. शेतकऱ्यांना तीन हजार सातशे वीस कोटी रुपये पीक विमा भरपाई मंजूर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना एकूण तीन हजार सातशे वीस कोटी रुपयांची पीक विमा भरपाई राज्य सरकारने मंजूर केली होती. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असून आता तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची नावे देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, आठ लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा, तब्बल आता चोवीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यामध्ये आली असल्यामुळे आता आठ लाख शेतकऱ्यांना होणार फायदा. सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, एकनाथ शिंदे. शेतकऱ्यांना कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणार आहे, असे आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिले आहे. शेतकऱ्यांना खत आणि बियाणे जास्त भावामध्ये विकणाऱ्या कंपन्यांवर आता कारवाई होणार, मंत्री फुंडकर यांची माहिती पाहायला मिळत आहे. आता बोगसगिरीचे देखील प्रमाण कमी होणार आहे. शेततळ्याचे अनुदान एक लाख करणार, अजित पवार यांचे सुतोवाच. आता लाभार्थी शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. शेततळ्याचे अनुदान आता एक लाख रुपये करण्याची शक्यता. पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता जूनमध्ये, लाभार्थी शेतकऱ्यांना आता केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. केवायसी केले तर योजनेचा लाभ मिळणार. कांदा पिकासाठी विकीकरण केंद्र स्थापणार, राज्य सरकारचे धोरण निश्चित, जोखीम कमी करण्याचा प्रयत्न, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता. मान्सूनने अंदमान बेटे व्यापली, दक्षिण श्रीलंकेमध्ये मान्सूनची चाल, दोन दिवसांमध्ये अजून प्रगती शक्य. भाजप राहणार नाही पण काश्मीर आपलेच राहील, उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य. शिवसेना भवनामध्ये लोकप्रतिनिधी पदाधिकाऱ्यांशी संवाद.
अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत करा, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची मागणी. राज्यामध्ये आता ठिकठिकाणी अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. मोठी बातमी, वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे सोळा कोटी रुपयांचे वाटप सुरू. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली असून यामध्ये आता वर्धा जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणारच आहोत, त्यामध्ये तुमच्या देखील जिल्ह्याचा समावेश असू शकतो. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे, कारण की आता शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती. त्यानुसार आता वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल एकशे सोळा कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. बोगस बियाणांपासून शेतकऱ्यांची होणार सुटका, सारथी पोर्टलवर नोंदणीसह क्यू आर कोडद्वारे मिळणार बियाणांची अद्ययावत माहिती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बियाणे खरेदी करताना शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याच्या अनेक तक्रारी यापूर्वी कृषी विभागाकडे दाखल झाल्या होत्या. यावरून आता कृषी विभागाकडून अनेक उपाययोजना राबवण्यामध्ये येत आहेत. त्यानुसार आता बोगस बियाणांपासून शेतकऱ्यांची सुटका होणार आहे. राज्यामध्ये सीसीआयने केली दीड कोटी क्विंटल कापसाची खरेदी, एकोणीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अकरा हजार सहाशे साठ कोटी रुपयांचे वाटप. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये सीसीआयने दीड कोटी क्विंटलची कापसाची खरेदी केली असून आता एकोणीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अकरा हजार सहाशे साठ कोटी रुपयांचे वाटप झाले. नंदुरबार जिल्ह्यामध्ये आठ हजार पाचशे चौवेचाळीस मेट्रिक टन रासायनिक खते उपलब्ध. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढीसाठी कृषी विभागाने अधिक प्रयत्नशील राहावे, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे प्रतिपादन. नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत देण्याची आमदार दिलीप बोरसे यांची ग्वाही. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सटाणा तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. यावरून आता नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत देण्याची ग्वाही आमदार दिलीप बोरसे यांनी दिली असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता. गेल्या सहा महिन्यांपासून मागील खरीप हंगामातील नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गेल्या सहा महिन्यांपासून मागील खरीप हंगामातील नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता तब्बल एकशे एकोणसाठ कोटी रुपयांचे आता वाटप सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती देखील पीक विम्याची रक्कम जमा झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता उर्वरित शेतकऱ्यांच्या देखील बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता पीक विम्यापासून वंचित असलेल्या देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.
महाराष्ट्रामध्ये वादळी पाऊस छत्तीस जिल्ह्यांना दणका देणार, पुढील पाच दिवस आता इशारा पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता महाराष्ट्रामध्ये पुढील पाच दिवस वादळी पावसाचा सत्तारूढ अंदाज असून छत्तीस जिल्ह्यांना हवामान विभागाने आता ऑरेंज आणि येलो अलर्ट दिला आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा कायम आहे. सोयाबीन दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी, बाजार समिती नागपूर या ठिकाणी सोयाबीनची दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला जास्तीत जास्त चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला आहे. बोगस खते बियाणे विकणाऱ्यांवर थेट गुन्हे दाखल करा, एकनाथ शिंदे यांचे निर्देश. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बोगसगिरीचे प्रमाण वाढले असल्यामुळे आता बोगस खते बियाणे विकणाऱ्यांवर आता थेट गुन्हे दाखल करण्याचे निर्देश. शेतकऱ्यांना पीक विम्यासाठी शंभर टक्के रक्कम द्या, पालकमंत्र्यासह आमदारांच्या उपस्थितीमध्ये बैठक. आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता पीक विम्याची शंभर टक्के रक्कम देण्याचे परभणी जिल्ह्यामध्ये आदेश जारी. केळी दर दोन हजार नऊशे रुपयांवर. खानदेशामध्ये केळीची कमाल दर पातळी मागील तीन ते चार दिवसांमध्ये गतीने वधारून आता दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचले आहे. किमान दर आता एक हजार चारशे रुपयापर्यंत आहे. केळी आवकेमध्ये आता मोठी घट खानदेशासह मध्य प्रदेशामध्ये देखील झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीमध्ये आता दोन हजार नऊशे रुपयांचा केळीला दर. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, आता पीएम किसान योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीएम किसान योजनेच्या हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना काही महत्त्वाचे कामे करून घेण्याचे देखील आव्हान केले जात आहे. म्हणजेच की आता राज्यातील शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आव्हान केले जात आहे, कारण की आता ई केवायसी केले तरच राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना एकतीस मे पर्यंत ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकऱ्यांची नोंदणी करण्यासाठीचे देखील आता निर्देश जारी करण्यामध्ये आले असल्यामुळे आता ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये जर शेतकरी असतील तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. मुंबई ते दुबई थेट कांदा निर्यात भारताची रणनीती, पाकिस्तानला आर्थिक धक्का. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. मुंबई ते दुबई थेट कांदा निर्यात होणार आहे. सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय असून आता मुंबई ते दुबई थेट कांदा निर्यात होणार आहे. या निर्णयामुळे नाशिकसह महाराष्ट्रातील कांद्याला आखाती देशांमध्ये पुन्हा गती मिळाली असून आतापर्यंत तीन हजार मेट्रिक टन कांद्याची थेट निर्यात झाली असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची कृषीमंत्री कोकाटे यांच्याकडून पाहणी पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची कृषीमंत्री कोकाटे यांच्याकडून पाहणी करण्यामध्ये येत आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा.
सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी असून आता यामध्ये सोलापूर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून एकशे एकोणचाळीस कोटी रुपयांची पीक विमा भरपाई मंजूर झाली होती. त्यापैकी आतापर्यंत एकोणीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आले असून आता उरलेले एकशे वीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता सोलापूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तब्बल एकशे एकोणचाळीस कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. कांदा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती धाराशिव या ठिकाणी कांद्याची अकरा क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर देखील एक हजार रुपये आणि सरासरी देखील एक हजार रुपयांचा दर मिळाला. कापूस बियाणे विक्रीस कमी प्रतिसाद. खानदेशामध्ये कापूस बियाणे विक्रीस सुरुवात झाली, परंतु कापसाचे कमी दर, पावसाबाबत अनिश्चित स्थिती, दर्जेदार कापूस वाणांचा अभाव, तोटा या कारणांनी आता अनेक शेतकरी कापूस लागवड कमी करीत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कर्जमुक्तीसाठीचे आंदोलन गमिनी काव्याने करणार, रविकांत तुपकर यांची माहिती. कर्जमुक्ती, पीक विमा, भावांतर योजना, ऊस देयक, वन्य प्राण्यांपासून संरक्षण अशा शेतकऱ्यांच्या मूलभूत मागण्यांसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेने जून महिन्यामध्ये गमिनी काव्याने आता राज्यव्यापी तीव्र आंदोलनाची घोषणा केली आहे. यामध्ये आता कर्जमाफीची देखील मागणी करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता कर्जमाफी केव्हा होणार याकडेच शेतकऱ्यांचे लक्ष. पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांवर कायदेशीर कारवाई करणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता ज्या बँका शेतकऱ्यांना पीक कर्ज देत नाहीत अशा बँकांवर आता कारवाई करण्यामध्ये येणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. पीक कर्ज नाकारण्या नाकारणाऱ्या बँकांवर आता कायदेशीर कारवाई करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळण्याची जास्त शक्यता. सोलापूर जिल्ह्यामध्ये अद्यापही चारशे पंचवीस कोटींची ऊस बिले थकीत, तर आतापर्यंत गाळप झालेल्या ऊसाचे दोन हजार चारशे सत्त्याण्णव कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले आहेत. अद्याप तरी आता चारशे पंचवीस कोटी रुपयांची ऊस बिले थकीत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आस कायम. कर्जमाफी होईल या आशेने शेतकऱ्यांची कर्जाची पर शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेड केली नाही, त्याचा परिणाम थेट पीक कर्ज वितरणाला झाला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. मात्र सध्या तरी आता कर्जमाफी राज्य सरकार केव्हा करणार असा देखील प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळाली आहे की नाही कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.